नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेला असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच भाग्यशाली पुरुषांचे काही लक्षणं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जे समुद्रशास्त्रानुसार सांगण्यात आलेले आहे. आणि बघा, ज्या पद्धतीने पुरुषांचे आहेत त्याच पद्धतीने स्त्रियांचे भाग्यशाली लक्षणं सुद्धा सांगण्यात आलेले आहेत, पण आज आपण पुरुषांचे बघणार आहोत. तर बघा, माता लक्ष्मी जी आहे या लोकांवर खूप मोठ्या प्रमाणात प्रसन्न असते. थोडी जरी कष्ट केले तर यशस्वी होण्याचे मार्ग जे असतात त्यांचे मोठ्या प्रमाणात असतात. असे काही लक्षणं आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले लक्षण कोणतं आहे, तर सगळ्यात पहिले लक्षण म्हणजे एखाद्या व्यक्तीचं रुंद कपाळ असणे. म्हणजेच की जर तुमचे चार बोटं तुमच्या कपाळावर बसत असतील, म्हणजे सहज बसत असतील, तर त्या व्यक्तीचं जे आहे कपाळ रुंद मानण्यात आलेलं आहे. आणि अशा लोकांवर माता लक्ष्मीची कृपा मोठ्या प्रमाणात असते. त्याने कोणतंसुद्धा काम जर केलं तर यश त्यांना इझिली मिळतं, म्हणजे जास्त कष्ट करावं लागत नाही, सहज गतीने त्यांना यश प्राप्त होत असतं. त्याचबरोबर जर थोड्या अडचणी निर्माण कधी होतात, जर तुमच्या कपाळावर समजा कपाळ रुंद असेल आणि त्यावर एखादा निशाण असेल, म्हणजेच की जळण्याचा असो किंवा चटका वगैरे असो किंवा लागण्याचा जर निशाण असेल तर थोडं त्यांना जास्त कष्ट घ्यावं लागतात, पण त्यांना यश मात्र नक्की मिळतं. तर दुसरं कोणतं आहे, तर तळ हातावर किंवा पायावर तीळ असणे. जर बऱ्याचशा लोकांचे आहेत तळ हातावर पायावर जर तीळ असतील तर अशा लोकांचं खूप चांगल्या पद्धतीने भाग्य मजबूत असतं. माता लक्ष्मीची कृपा त्यांच्यावर असते, श्री हरिनारायणाची कृपासुद्धा त्या लोकांवर मोठ्या प्रमाणात असते. कारण त्यांच्या तळ हातात कुठेही तीळ असू शकतो, तुमच्या तळ पायावर कुठेही असले तरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीची सुख सुविधा, जीवन जे आहे, संपत्ती ज्याच्याकडे मोठ्या प्रमाणात असते त्या लोकांच्या हातावर जे आहे तीळ आपल्याला बघायला मिळत असतो. तर खूप चांगल्या पद्धतीनं माता लक्ष्मी त्यांच्यासाठी माता लक्ष्मी प्रसन्न असते आणि राजासारखे ती जे लोक आहेत ते जगत असतात. तर आता आपण तिसरा बघणार आहोत लक्षण कोणतं आहे. ज्या लोकांची नासिका लांब असते आणि छाती जी आहे रुंद असते अशा लोकांना जे नातेसंबंधातलं प्रेम असतं, म्हणजे कोणतंही असते, माईचं असो वगैरे, त्यांच्या आईचं असो किंवा मग भाऊ कोणीही असतील तर त्यांचं जे प्रेम असतं, पत्नी असेल, या सगळ्यांचं प्रेम जे आहे त्यांना सहज प्राप्त होते व विश्वसनीय लोक असतात. हे जे लोक असतात यांच्यावर आपण इझिली विश्वास ठेवू शकतो. हे कधी कोणाचा विश्वास वगैरे तोडत नाही आणि माता लक्ष्मीसुद्धा यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात प्रसन्न असते. कोणतंही काहीही करायचं असलं ते लोक पुढं असतात, त्यांच्याकडे एक लीडरशिपचं जे तत्त्व असते त्यांच्याकडे असते, त्याच्यामुळे ते कोणत्याही कामामध्ये यश इझिली मिळवू शकतात. त्याचबरोबर बघा, त्यांचे पाय जे आहे ते कोमल असतात आणि गुलाबी रंगाचे जर तळवे असतील तर असे लोक जे आहे खूप भाग्यवान असतात आणि माता लक्ष्मी नेहमीच त्यांच्यावर प्रसन्न असते. तर आता पुढचं लक्षण आपण बघणार आहोत.
छातीवर केस असणे. बऱ्याचशा लोकांच्या छातीवर मोठ्या प्रमाणात केस असतात. हे जे लक्षण आहे तर हे लक्षण म्हणजे सुख, शांती, समाधानी आणि समृद्धी या सगळ्यांना दर्शवणार आहे आणि त्यांच्याकडे अपार अशी संपत्ती असते. जीवनामध्ये अनेक गोष्ट त्यांनी जर ठरवल्या असतील तर नक्कीच त्या पूर्ण होत असतात, त्याला यश प्राप्त होत असते. त्याचबरोबर कानावर केस असतील किंवा छातीवर असतील तर हे जे लक्षण आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं भाग्यवान असण्याचं लक्षण आहे. माता लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न असते. पण जर तुम्हाला सतत घाम येत असेल आणि घामामधून दुर्गंधी येत असेल तर तुम्ही जे आहे तुमचा मंगळ जो आहे त्याने दूषित होत असतो. त्याच्यामुळे तुम्ही काय केलं पाहिजे तर तुम्ही चंदनाचा जो टिळा असतो किंवा लेप असतो तो थोडासा कपाळावर लावल्याने खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या आयुष्यात तुम्हाला धनप्राप्ती होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने आपण पुढे बघणार आहोत. ज्या लोकांच्या हातावर चक्र, ध्वज, शंख याच्या निशाण्या असतात त्या लोकांना शासन करण्याचा अधिकार जो आहे तो मिळत असतो. ज्यामध्ये चक्र येते, गदा येते, रथ येते, त्याचबरोबर धनुष्यबाण असतं. धनुष्यबाणाचं चिन्हसुद्धा तुमच्या तळ हातावर वगैरे तुम्हाला दिसत असेल किंवा पायावर दिसत असेल. त्याचबरोबर जे आहे तुम्हाला ध्वजेचे जे ध्वज असतो त्याची निशाणी तुम्हाला दिसत असेल. तर असे बरेचसे लोक जे आहेत ते सरकारी अधिकारी असतात किंवा कर्मचारी जे आहेत ते या परिस्थितीमध्ये असतात आणि खूप चांगल्या पद्धतीची माता लक्ष्मी जी आहे त्यांच्यावर प्रसन्न असते. त्याचबरोबर अशा लोकांना जे आहे इमारतीचे किंवा मग बांधकामाचे जे पण व्यवसाय असतात किंवा बांधकाम मोठे मोठे जे ठेके वगैरे घेत असतात अशा लोकांना त्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात यश मिळत असते आणि माता लक्ष्मी त्यांच्यावर नेहमीच प्रसन्न असते. तर आता पुढचं लक्षण आपण बघणार आहोत. ज्या पुरुषांचा आवाज मोठा आणि स्पष्ट व प्रभावी असतो त्यांच्यावर सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न असते आणि त्यांचा सूर्य मजबूत असतो व अशा लोकांना व्यवसाय व जे रोजगार संबंधित जे कामं असतात अशा लोकांना मोठ्या प्रमाणात त्यावर यश मिळत असते आणि खूप चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न असते. पुढे आपण बघणार आहोत, चमकदार आणि मोठाले जर डोळे एखाद्या पुरुषाचे असतील तर त्याला खूप चांगल्या पद्धतीने श्री नारायण देवाचा आशीर्वाद त्यांच्यावर असते. कारण चंद्र जे आहे सदैव चमकत राहतो, त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात जे आहे सतत प्रगती होत असते. थोडे जरी कष्ट केले तर इझिली त्यांना यश जे आहे ते प्राप्त होत असते. सहज गती जे आहे कोणत्याही कामामध्ये ते उतरले तर त्यांना यश प्राप्त होत असते. असे लोकंसुद्धा खूप छान पद्धतीने भाग्यशाली असतात. त्याचबरोबर कासवासारखी पाठ आणि मजबूत शरीर हे सुद्धा एक खूप भाग्यशाली लक्षण आहे. जर तुमची कासवासारखी पाठ असेल, रुंद असेल आणि त्याचबरोबर शरीर जे आहे मजबूत असेल तर खांदे जे आहेत अगदी रुंद आणि उंचावलेले असतील तर असे लोक जे आहे आत्मविश्वास भरलेले असतात आणि कोणतंही काम करण्यासाठी ते कोणतंही काम करण्यासाठी मैदानात नेहमीच उतरत असतात आणि त्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात यशसुद्धा मिळत असते. आनंद, यश, सन्मान आणि आदर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अशा व्यक्तींना मिळत असतात. त्यामुळे जे हे शुभ संकेत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे, कमेंट करून मला.